चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला या ठिकाणी विचारता झालाय की जर आम्ही 30 दिवस या ठिकाणी थांबलो तर येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव आम्हाला काय मिळू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल आपणास तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर माझ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो यक्ष प्रश्न आहे की येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये आता किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे व देशामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा कसा आहे, या सर्वांचा मग येत्या 30 दिवसात कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा भाव. चला या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पुढील 30 दिवसांचा विचार जर आपण या ठिकाणी केला तर जो लो क्वालिटीचा कांदा आहे त्याची आवक या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये कमी होईल आणि जर याला जोडून विचार केला तर आपल्याला येत्या 30 दिवसामध्ये चित्र हे आणखीन स्पष्ट होताना दिसेल आणि तेजीकडे वाटचाल आपण करू. जर येत्या 30 दिवसामध्ये बांगलादेशची आयात प्रचंड वाढली आणि त्याचबरोबर मोदी सरकारने कांदा खरेदी सुरू केली तर आपल्याला कांद्याचा भाव मे बी 3000च्या वर जाताना दिसेल आणि असं जर नाही घडलं तर आपल्याला कांद्याचा भाव हा त्या 30 दिवसामध्ये 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसू शकतो. परंतु जेव्हा केव्हा मोदी सरकारची खरेदी व बांगलादेशची आयात सुरू होईल तेव्हा मात्र कांद्याच्या बाजारभाव जबरदस्त तेजी येईल असं आहे जाणकारांचं या ठिकाणी मत.
यामुळे कांदा भाव हा आपल्याला येत्या 30 दिवसात 100% सुधारताना दिसेल. सरासरी 500 ते 700 रुपयांची तेजी येताना दिसू शकते, परंतु प्रचंड तेजीसाठी ज्या वर उल्लेखित केलेल्या घडामोडी त्या घडणं गरजेचे आहे. बाकी मग कांदा बाजारभावावरती परिणाम करणारे घटक कशा पद्धतीनं पुढील 30 दिवसामध्ये काम करतात, त्याचा परिणाम होऊन कांदा भाव कोणत्या दिशेनं वाटचाल करू शकतो आणि अशा परिस्थितीत कांदा विक्री कधी व कशी करायची या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेत राहायची असतील तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला आहे, त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यास शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे बळीराजा आजच्या वेळेत मानतो. खूप खूप आभार.